संख्यांच्या गावाला जायचं ना आपण? चला माझ्या मागून या. झुक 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 आगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काढी, पळते अंक पाहूया, संख्यांच्या गावाला जाऊया. चला, पहिलं स्टेशन कोणतं आलं? डहाणू. चला, डहाणूला कोण उतरते? छकुली.
4 96 महादून 38 महापारद 47 मध्ये 59 जलधी शंकू 67 महापद्म 55 निकर्व 43 अब्ज 23 कोटी 64 लाख 49,325.
बाय. झुक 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 आगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत पळते अंक पाहूया, संख्यांच्या गावाला जाऊया. चला, दुसरं स्टेशन आहे आलेलं आहे बोईसर. चला.
3 असैनी 54 महादून 94 महापारद 56 मध्ये 87 जलादी शंकू 96 महापद्म 12 निखर्व 34 अब्ज 68 कोटी 34 लाख 21,243.
Bye bye Anush.
Bye.
झुक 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 आगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काढी, पळते अंक पाहूया, संख्यांच्या गावाला जाऊया. चला, तिसरं स्टेशन कोणतं आलेलं आहे? पालघर. पालघरला कोण उतरतं? अलकेश. हा.
8 45 महादून 66 महा 47 मध्ये 54 जलादी शंकू 75 महापद्म 28 निखळ 45 अब्ज 75 कोटी 42 लाख 62 342.
बाय अलकेश.
बाय.
झुक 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 आगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काढी, पळते अंक पाहूया, संख्यांच्या गावाला जाऊया. चला, पुढे स्टेशन आलेलं आहे केलवा. या.
4 असैनी 35 महादून 96 महापारद 34 मध्ये 53 जलादी शंकू 63 63 महापद्म 84 निखर्व 53 अब्ज 65 कोटी 84 लाख 98,341.
बाय काजल. झुक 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 आगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काढी, पळते अंक पाहूया, संख्यांच्या गावाला जाऊया. चला, स्टेशन आलेलं आहे सफाळे. सफाळेला कोण उतरतं?
7 असैनी 29 महादून 45 महापारद 37 मध्ये 89 जलादी शंकू 73 महापद्म 47 निखर्व 34 अब्ज 56 कोटी 79 लाख 34,563.
बाय अर्पिता.
बाय.
झुक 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 अगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काढी, पळते अंक पाहूया, संख्यांच्या गावाला जाऊया. चला पुढे स्टेशन वैतरणा.
9 अश्विनी 37 महादून 82 महापारद 85 मध्ये 97 जलाधिशंकू 59 महापद्म 37 निखर्व 83 अब्ज 54 कोटी 28 लाख 32,835.
बाय श्रेयस.
बाय.
झुक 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 अगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काढी, पळते अंक पाहूया, संख्यांच्या गावाला जाऊया. चला, आणि हे आपलं शेवटचं स्टेशन आहे विरार.
8 अश्विनी 73 महादून 45 महापारद 67 मध्ये 97 जलाधिशंकू 89 महापद्म 75 जलाधिश 75 निखर्व 43 अब्ज 21 कोटी 89 लाख 70,545.
सर्वांना नमस्कार. अशा प्रकारे आमचं जे संख्यांचं गाव आहे आणि त्या संख्यांच्या गावामध्ये एककापासून तर अश्वणी पर्यंत म्हणजेच 24 अंकी संख्या वाचन खूप छान पद्धतीने सर्व विद्यार्थी करतात. धन्यवाद.